इकडे कागलचे आमदार Hasan Mushrif यांनी एक अजब विधान केलंय. मतदारांना हेलिकॉप्टरनं आणावं लागलं तरी चालेल, पण विधानसभेप्रमाणे लोकसभेला मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, असं विधान Hasan Mushrif यांनी केलंय. त्यांच्या याच विधानाचा धागा पकडत सुप्रिया सुळे आणि जयंत पाटलांनी महायुतीवरती टीका केली. बडे लोक बडी बाते असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. तर हेलिकॉप्टरने मतदारांना आणणार म्हणजे त्यांच्याकडे भरपूर घबाड आहे, त्यांनी बरीच माया गोळा केलेली आहे, असा टोला जयंत पाटलांनी लगावला.
कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांच्या बद्दल आपण निगेटिव्ह कुणीही बोलायचं नाही. आपल्याला माझी शपथ आहे, आपण जे बोलायचं आता ते पॉझिटिव्ह बोलायचं. आणि लाख सव्वा लाख मताधिक्य आपण जर घेतलं तर संजय मंडलिकांचा पराभव करणं प्रत्यक्षात भगवानाला सुद्धा शक्य होणार नाही, अशा प्रकारचं आपण व्यूहरचना करायची आहे. आणि मी अनेक वेळा विनोदानं म्हणतोय, मुंबई असू दे, पुणा असू दे, अमेरिका असू दे, लागलं ते हेलिकॉप्टर माणसं आणू, परंतु आपण संपूर्ण असलेलं मतदान आपण आपण बोलवून आपण निश्चितपणानं प्रचंड मताधिक्यानं संजय मंडलिकांना विजय करायचा संकल्प आपण आज करायचा.
हेलिकॉप्टरने मतदार आणू असं म्हणणं म्हणजे मतदारांची सगळी व्यवस्था करायचं ठरलेलं दिसतंय. हे भरपूर गबाळ दिसतंय, त्यामुळं मतदारांना हेलिकॉप्टरने आणण्याची तयारी दिसते. आणि किती आमचे विरोधक पैशाने गब्बर आहेत आणि किती प्रचंड मोठी त्यांच्याकडे ताकद आहे हे दिसतंय. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला हे उदाहरण लक्षात आणून देणार आहे की प्रचंड माया समोरच्या बाजूने गोळा करण्यात आलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.